आकाशवाणी नागपुर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. रिपब्लिक टीव्हीचे संपादक अर्णब गोस्वामी यांना काल अलिबागच्या जिल्हा न्यायालयानं अठरा नोव्हेंबरपर्यंत चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. अलिबाग तालुक्यातील कावीर येथील वास्तुविशारद अन्वय नाईक आणि त्यांच्या मातोश्री कुमुद नाईक यांनी मे दोन हजार अठरा रोजी आत्महत्या केली होती. सुसाईड नोटमध्ये अन्वय यांनी अर्णब यांचा उल्लेख केला होता. हे प्रकरण अलिबागच्या गुन्हा अन्वेषण विभागाकडे सोपविल्यानंतर मुंबईतून अर्णबला अटक करण्यात आली होती. पाच नोव्हेंबर अठराशे त्रेचाळीस रोजी सांगली येथे विष्णुदास भावे यांनी सीता स्वयंवर या आख्यानवजा मराठी संगीत नाटकाची सुरुवात केली. सांगलीच्या अधिपतींनी दिलेल्या आदेशानुसार हा नाट्यप्रयोग साकारण्यात आला होता. या प्रयोगामुळे विष्णुदास भावे यांना आधुनिक मराठी रंगभूमीचे जनक म्हटले जाते. याचे महत्त्व आणि औचित्य जपण्यासाठी दरवर्षी पाच नोव्हेंबर रोजी मराठी रंगभूमी दिन साजरा केला जातो. नागपूर महानगरपालिकेतर्फे सिमेंट कॉन्क्रीट रस्ते प्रकल्पाअंतर्गत गीतांजली चौक ते सी ए रोड आणि गणेश चौक ते गांधीसागर तलावपर्यंतची वाहतूक सिमेंट रोड बांधकामाकरिता प्रतिबंधित करण्याचे आदेश मनपा आयुक्त राधाकृष्णन बी यांनी दिले आहेत. या कामामुळे या मार्गावरील दोन्ही बाजूकडील वाहतूक तीस नोव्हेंबरपर्यंत बंद राहील. या मार्गावरील वाहतूक गांधीसागर वॉकर रोड ते पाचपावली रोड मार्गानं दुतर्फा राहील. राज्य पक्षी आठवडा पाच ते बारा नोव्हेंबर या कालावधीत साजरा केला जाणार आहे. सर्व पक्षी प्रेमी संघटना आणि नागरिक यांना शुभेच्छा. महाराष्ट्र वन विभागातर्फे या कालावधीत नागपूर शहरातील अंबाझरी जैवविविधता उद्यानात सायकल सफारी, नेचर ट्रेल अशा पक्ष्यांसाठीचे विविध उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. नागपुरात काल दोनशे ब्याण्णव कोरोनाबाधित रुग्ण बरे होऊन घरी गेलेत. जिल्ह्यात रुग्ण बरे होण्याचा दर त्र्याण्णव पूर्णांक अठरा दशांश टक्के इतका झाला आहे. काल दोनशे चौतीस नवीन रुग्णांची भर पडल्यानंतर एकूण बाधितांचा आकडा एक लाख तीन हजार आठशे शहात्तर इतका झाला आहे. काल दिवसभरात दहा रुग्णांचा या आजारानं मृत्यू झाला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.